किरकोळ भांडणाच्या वादातून मित्राची हत्या, पुलावरून नदीपात्रात लकटून केली हत्या, सोबत असलेल्या मित्रांना दिले जीवे ठार मारण्याची धमकी. महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील घटना. चार मित्रांमध्ये झालेल्या भांडणात एका मित्राने आपल्या दुसऱ्या मित्राची पुलावरून नदीपात्रात ढकलून हत्या केल्याची धक्कादायक घटना महाड तालुक्यातील शिवतर येथे घडली आहे. तुळशीराम गायकवाड असे मयताचे नाव असून तुषार येनेपुरे यांनी तुळशीराम याची पुलावरून नदीच्या पात्रात लकटून हत्या केली आणि सोबत असलेल्या मित्रांना जीवे ठार मारण्याचा दम भरल्याचे पोलीस तक्रारीत म्हटले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तुळशीराम गायकवाड, तुषार येनेपुरे, रोशन येनेपुरे, गणेश सुतार आणि आणखी एक अनोळखी मित्र असे पाच जण कुंभे शिवतर येथून आंबे शिवतर येथे किराणा माल घेऊन चालत निघाले होते. यावेळी झालेल्या किरकोळ वादाचे पुनर्वसन मारामारीत झाले. या हत्येची नोंद महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद- ठाण्यात करण्यात आली असून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.